त्यामुळे खूप थापचा दौरा आहे त्यामुळे आपल्यामध्ये उपस्थित नाही पण मध्ये उपस्थित राहताना विधानसभा सगळ्यात जास्त मताधिकारी येणारा विधानसभा क्षेत्र आहे हातालुका पण आहे कारण मागच्या वेळेला आपण सगळ्यात रेकॉर्ड केलेलं होतं आणि मला, मला खात्री आहे की यावेळेला आपण त्या ठिकाणी रेकॉर्डच करू मला वाटतं की कॉम्पिटिशन आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये याची लागलेली आहे पाच रा म्हणतो आम्ही पुढे जाऊ च म्हणता पुढे जाऊ अमोल म्हणतात आमचं तालुक्या आगे पुढे जाऊ आणि पण मला खात्री आहे की चोपडा मध्ये नाही कारण यावेळेला वीस टक्के मतदान वाढलेलं आहे असे विषय तो तरुणांचा आहे आणि मनामध्ये हेच की आता केव्हा एकदा मतदान घेतला जाईल आणि केव्हा याचा सगळ्यांना घाई झालेले आणि म्हणून होणाऱ्या या वीस टक्के मध्ये खूप मोठ्या प्रमाणात मतदान हे आपल्यालाच होणार आहे आणि म्हणून मागचं ऐंशी हजार जवळपास आताचं परदे वाढलेलं त्यामुळे लाखाच्या वर आपल्याला मतदान समाजामधला एकही घटक नाहीये की त्या समाजासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र भाई मोदींच्या माध्यमातून काम झालेलं नसेल आज आपण बघा की प्रत्येक ग्रामीण भागामध्ये घरकुल असेल शौचालय असेल पाणी असेल मोफत धान्य असेल महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून योजना असतील युवकांसाठी स्टार्टअप योजनेच्या माध्यमातून विविध उद्योग उभं करण्यासाठी लोन त्यांना उपलब्ध करून दिलं असेल बँकच्या माध्यमातून आज प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं काम आदरणीय मोदी साहेबांनी केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी आपण बघतोय की केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता बारा हजार रुपयाचं अनुदान दिलं जातं आपण इथे बसलेला आहोत शेतकरी आपण केळी उत्पादक शेतकरी आहोत त्यासाठी आज बरचसा निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध केला जातो म्हणायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला सगळ्यांना आणि नेहमी चोपडा तर जेव्हा केंद्रातलं इलेक्शन येतं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही अग्रसर कारण की शेवटी देशाची सुरक्षा ही नेहमी आपण प्राधान्याने ठेवलेली आहे चोपड्या तालुक्यातल्या सगळ्या जनतेने आज चोपड्या शहरामध्ये आपण तालुक्याचा मेळावा इथे मायुदीच्या सगळ्या उमेदवार सगळ्या कार्यकर्त्यांचा घेतलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद इथे मिळतोय आपण बघितलं असेल की आता जवळपास एक महिना आता या निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी राहिलेला आहे आणि मागच्याच महिन्यापासून जेव्हापासून माझी उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हापासून आपण गावागावांना जाऊन भेटी देतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा जनतेचा आहे मॅडम काल महाविकास आघाडीचा मेळावा झाला तुम्हाला दहा के वर्ष नाही तर आपण हे जे मतदारसंघ पंचवीस वर्ष मागे मला असं वाटत की जे समोरचे उमेदवार आहेत जो दहा वर्ष मागे गेलेला आहे तर त्यांनी भारतीय जनता पार्टी मध्ये मागच्या महिन्यात प्रवेश घ्यायचा हो नव्हता आपण बघितलं असेल की त्यां ते हे निवडणूक फक्त त्यांच्या प्रतिष्ठेसाठी लढत आहे पण आम्ही भारतीय जनता पार्टी ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेसाठी लढतोय देशाच्या विकासासाठी ही निवडणूक लढतोय आणि मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास झालेला आहे इथे गावागावापर्यंत पंधरा आयुक्तांच्या माध्यमातन ग्रामपंचायतच्या माध्यमातन असेल किंवा व्यक्तिगत लाभाच्या योजनांपासनं आज मोफत धान्यापर्यंत घरकुल असेल पाण्याची व्यवस्था असेल स्वच्छालय असेल या सगळ्या व्यवस्था केंद्र सरकारच्या माध्यमातन आपल्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलेलं आहे के शेतकऱ्यांचा आज पीक विम्याचा विषय असेल तो मार्गी लावलेला आहे नॅशनल च काम गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होतं त्याला मान्यता मिळत नव्हती मागच्या पाच सहा वर्षापासून सातत्याने त्याचा पाठपुराव करून पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा रोड पूर्ण कम्प्लीट होणार आहे त्याला मान्यता मिळालेली आहे स्वाभाविक आहे की या सगळ्या गोष्टींचा जो काही विकास आहे नक्कीच आम्ही केलेला आहे तो फक्त कागदावर न ठेवता तो प्रत्यक्षामध्ये आम्ही करून दाखवलेला आहे म्हणून समोरचे लोक का आता काही टीका करतील तर त्या गोष्टींना तथ्य नाही मॅडम माजी मंत्री सतीश पाटील यांनी काल असं म्हटलं की तुम्हाला जर चौदा मध्ये जी मोदी लाट होती ती लाट आता नाही आहे त्यामुळे महाविकास नक्कीच त्यांना चार जून ला जो निकाल त्या माध्यमातून जी सलज मोदी लाट होती की नव्हती